नमस्कार. आज नवरात्रातला सरस्वती देवीच्या आव्हानाचा दिवस. सरस्वती ही विद्येची देवता. विद्या ज्याच्या अंगी असते त्याला आयुष्यामध्ये कधीच कमी पडत नाही. यासाठी विद्येच्या आराधनेचं महत्त्व आहे. यासाठी खरं तर दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन, पाटीपूजन करण्याची आपल्याकडे प्रथा आहे, पण दसऱ्या दिवशी शाळेला सुट्टी असते. यासाठी म्हणून आज आपण इथे सरस्वती देवी मांडलेली आहे. छोट्या गटातल्या विद्यार्थिनी सरस्वती बनून आलेल्या आहेत. त्याचबरोबर शस्त्रपूजन करण्यासाठी शस्त्रांची मांडणी केलेली आहे आणि ही सरस्वती जी आहे तिची पूजा विद्यार्थ्यांकडून करून घेणार आहोत. आणि हे शैक्षणिक साहित्य आहे, त्याची सुद्धा पूजा करणार आहोत. हे सगळं करण्यामागे हाच हेतू की आपण पूजा का करायची, तर या सगळ्या गोष्टींविषयी विद्यार्थ्यांच्या अंगी आदर असला पाहिजे आणि त्या आदरातूनच त्यांनी विद्या मिळवली पाहिजे आणि आयुष्यामध्ये पुढं गेलं पाहिजे.
जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी.
भक्तीने आरती करीतो सरस्वती देवी, मुखांबुजाची शोभा तेथे चंद्रबिंब दावी. श्वेत निर्मला कोमल अंगा कांती सुमनाची, सुधारत्न हे शुभ्र दीप्ती तू स्फूर्ती सुमनाची. इंदु तेज ते विलसत असते तुझिया माथ्यावर, ब्रह्मचारी नगभार शोभती ज्ञानी अवतार. मला मिळावा प्रसाद आता जीवनास भावी, भक्तीने आरती करीतो सरस्वती देवी. अंतर साक्षी सत्कीर्ती गे मयुराव्रत निकटा, शुभ्र दीप्तीच्या वरद कराने शमला दिन तिकटा. सुख शांती लाभावी ऐसे त्रिभुवनी नाही, तुझ्या पादुका मस्तकी घेण्या मानस मती राही. कृपा करून या भगवंताची आस ओळखावी. मुखांबुजाची शोभा तेथे चंद्रबिंब दावी. श्वेत निर्मला कोमल अंगा कांती सुमनाची. सुधारत्न हे शुभ्र दीप्ती तू स्फूर्ती सुमनाची. इंदु तेज ते विलसत असते तुझिया माथ्यावर. ब्रह्मचारी नगभार शोभती ज्ञानी अवतार. भक्तीने आरती करीतो सरस्वती देवी. मुखांबुजाची शोभा तेथे चंद्रबिंब दावी. भक्तीने आरती करीतो सरस्वती देवी. मुखांबुजाची शोभा तेथे चंद्रबिंब दावी.
विधी कन्यके विद्याधरी वागीश्वरी वागीश्वरी.
जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी.
ज्योत्स्ने परी कांती तुझी, ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा. ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा. उजळे तुझ्या हास्यातुनी, उजळे तुझ्या हास्यातुनी, चारी युगांची पौर्णिमा. तुझी कृपेचे चांदणे, तुझी कृपेचे चांदणे, नित वर्षु दे अमुच्या शिरी, नित वर्षु दे अमुच्या शिरी.
वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी.
वीणेवरी फिरता तुझी, वीणेवरी फिरता तुझी, चतुरा कलामय अंगुली, चतुरा कलामय अंगुली, संगीत जन्माये नव्हे, संगीत जन्माये नव्हे, जडता मतीची भंगली, उन्मेष कल्पतरुवरी, उन्मेष कल्पतरुवरी, बहरून आल्या मंजिरी, बहरून आल्या मंजिरी.
वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी.
विधी कन्यके विद्याधरी वागीश्वरी, वागीश्वरी.